माझं तुमचं वजन किती पण असू दे खायलाय गावागी तुमचं वजन आम्ही विचारलंय का असं वजन ना मग बाहेर बाहेर लांब लांब सगळीकडे वळखे आपली लांबच काय म्हणते मंत्रगंडी बळखी होत्या सगळ्याकडे वळखे आपल्या खायचंय पण ह्यांनी आपल्याला दिवसभर वाजला तुम्हाला माझं खायच आहे हेच नाव काढ नका मी दे बघू माझ्या आता काय झालं मला वाटत होत आजपर्यंत आपला विषय हरडाय तर अन्नाचा पण विषय लय हरडाय नाही का मग बरं सांगा अन्नाकडे कार्ड आहे ना कसले नाही ती नालाक संघटने काय सांगत आहे लागलं माग बू बु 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 करते कुठं माणसं घेऊन आला कोणा नानाला खाल्ला काय ते काय माहित नानाला सोडवाय तेवढा आपण हळू लवकर तुम्ही अ कोणतं काय निको खोटा ठोको खोटा ठोक काय म्हणताय पेंट्र बेल्ट आहे काय नाही ठोक तू